बलवडी ते मेथवडे पर्यंतचे बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार आमदार शहाजी बापू पाटील. SM nine news Marathi संपादक शब्बीर मुलाणी. टेंभूचे पाणी आज सकाळी मान नदीत दाखल होणार, शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे. टेंभू योजनेचे पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून तलाव शंभर टक्के भरला असून आज सकाळी टेंभूचे पाणी तीनशे पन्नास क्युसेसने मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुद्धेहाळ, जुननी, हातीत, पाचेगाव, जुजारपूर, हटकर, मंगेवाडी, राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. यावर्षी टेंभू योजनेचे उन्हाळी आवर्तन पहिल्यांदाच सांगोला तालुक्याला मिळालं आहे. यावेळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या आवर्तन पूर्ण झालं होतं. ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आल्यामुळे शेतकऱ्यातून आनंदाचे वातावरण निर्माण झाले. खरीप पिकांना जीवदान देण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा तसेच शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टेंभूचे पाणी मान नदीत सोडून बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधारे भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेडियार यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन टेंभू सिंचन प्रकल्पाचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. सध्या टेंभूचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून घाणंद तलाव शंभर टक्के भरला आहे. आज सकाळी टेंभूचे पाणी घाणंद तलावातून मान नदीत दाखल होणार आहे. बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली.